नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर बऱ्याचदा आपल्याला ना कंटाळा आलेला असतो स्वयंपाकाचा, पण हेल्दी काहीतरी बनवायचं असतं. तर अशा वेळी हा वाला भात तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. मसाले भातापेक्षा थोडासा वेगळा, चवीला अप्रतिम आणि तब्येतीला म्हणाल तर एकदम उत्तम. तर रात्रीच्या जेवणामध्ये हा बेत मी केला होता. तुम्हाला आता recipe सांगते. जिरे मोहरीची छानपैकी फोडणी टाकून घेतली, लसूण टाकला त्याच्यामध्ये, नंतर कांदा टाकला, टोमॅटो टाकला, सगळी फोडणी छानपैकी परतून घ्यायची आहे. हळद पण टाकली आपण, नंतर टाकला आहे घाटी मसाला. त्यानंतर कोणताही बिर्याणी मसाला तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही टाकू शकता. मी इथं सुहानाचा बिर्याणी मसाला टाकणार आहे. बिर्याणी मसाला टाकून घेतला. त्यानंतर आपल्याला चवीनुसार टाकायचा आहे मीठ आणि सगळी फोडणी चांगली परतून घ्यायची आहे. कांदा टोमॅटो सगळं एकजीव झालं पाहिजे, त्यानंतरच आपल्या जो भात बनवणार आहे आपण त्याला चांगली चव येते, म्हणून थोडासा वेळ द्यायचा, पण फोडणी चांगली परतून घ्यायची. फोडणी छान तयार झाली. आता टाकूया त्याच्यामध्ये हे मोड आलेले हिरवे मूग. तर हिरव्या मुगाचा भात बनवतोय आपण, त्यामुळे तो चवीला तर उत्तम असणारच आहे, पण तब्येतीला त्याहूनही चांगला, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे हिरव्या मुगामध्ये प्रोटीन खूप जास्त प्रमाणात असतात आणि ते आपल्या सगळ्यांसाठीच गरजेचे असतात. तर मूग टाकून घेतले. आता परत एकदा चांगलं परतून घेऊया सगळं काही आणि व्यवस्थित मूग आणि मसाला एकत्र परतून झाला की त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे हा स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ. तर मी इथं आमच्या घरचा इंद्रायणी तांदूळ वापरते, तुम्ही तुमच्याकडे असणारा कोणताही तांदूळ वापरू शकता. तर तांदूळ टाकून घेतले त्याच्यामध्ये आणि हे सगळं परत एकदा आपण परतून घेणार आहोत. तर इथं मूग, मसाला, तांदूळ सगळं काही छानपैकी परतून घ्यायचं आहे. थोडासा तांदूळ तेलामध्ये परतून घेतला ना की भात चांगला सुटसुटीत होतो आणि चवीला पण चांगला. त्यानंतर मग मी पाणी टाकून घेतलं, कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये आणि उकळी येऊ दिली. नंतर टाकलं चमचाभर तूप आणि नंतर झाकण लावायचं आहे कुकरला आणि बारीक गॅसवर 2 शिट्ट्या काढल्या. रेडी आहे आपला मस्त चवीला चमचमीत आणि तब्येतीला उत्तम असा मुगाचा rice. नक्की ट्राय करा आणि recipe कशी वाटली ते मला सांगायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि Subscribe करायला पण विसरू नका. धन्यवाद.